कोल्हापुरात पावसाचा जोर ओसरला. पंचगंगा नदीची पाणी पातळी 2 फुटांनी घटली, मात्र अजूनही 47 बंधारे पाण्याखाली. जम्मूला मुसळधार पावसानं झोडपलं. ढगफुटी सदृश पाऊस. जम्मूमध्ये नद्यांनी ओलांडली धोक्याची पातळी. रशियामध्ये 8.8 इतक्या तीव्रतेचा भूकंपाचा झटका. 3 देशांना सुनामीचा इशारा. 12 फुटांपेक्षा जास्त लाटा उसळण्याचा अंदाज. महाराष्ट्र गोवा वकील परिषदेला अकादमी स्थापन करण्यासाठी कळव्यातील 1 हेक्टर जमीन देण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. महाराष्ट्र आणि गोव्यातील वकिलांसाठी विविध उपक्रम, शिबिरही राबवणार. ठाणे शहरात सध्या 300हून अधिक अनधिकृत बांधकामं सुरू. कारवाईबाबत कोर्टानं आदेश देऊनही बांधकामांना पाठीशी घालणारा आका कोण? काँग्रेस जिल्हाध्यक्ष विक्रांत चव्हाण यांचा प्रश्न. धोकादायक स्थितीतील इमारतींचा ताबा घेण्यासाठी म्हाडा अधिकाऱ्यांची नोटीस. अशा 935 नोटिसा हायकोर्टानं बेकायदा ठरवल्या. चौकशीसाठी निवृत्त न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली समितीची स्थापना. आदिवासी भागात कुपोषणामुळे होणाऱ्या बालकांच्या मृत्यूबाबत उच्च न्यायालयाकडून चिंता व्यक्त. उपोषणाच्या समस्येची सद्यस्थिती काय, कोर्टाची सरकारला विचारणा, तर उपाययोजनांचा तपशील सादर करण्याचेही दिले निर्देश. राज्य परिवहन मंत्रिमंडळाच्या वतीनं यंदा गणेशोत्सवासाठी 5000 विशेष बस चालवण्यात येणार. जुन्या मुंबई पुणे महामार्गावरून बस चालवण्याचं नियोजन. पथकावरील खर्च कमी करण्यासाठी सुद्धा एसटीचा निर्णय. कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांसाठी 25 ऑगस्टला शिवसेना एक्सप्रेस चालवली जाणार. दादर स्थानकावरून गणेश भक्तांसाठी मोफत विशेष गाडी सोडली जाईल. आमदार निलेश राणेंची माहिती. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी विशेष एनआयए कोर्ट गुरुवारी निकाल देणार. साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर यांच्यासह 6 जणांवर आरोप. या स्फोटामध्ये 6 जणांचा मृत्यू तर 100हून अधिक जण जखमी झाले होते. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.